सेलू शहरातील रहिवासी संतोष प्रकाश पवार, वय 23 वर्ष, हे मागील अडीच महिन्यापासून बेपत्ता होते. त्यांचा मृतदेह डिग्रसवाडी शिवारातील खदानीतून लोखंडी जाळीत दगड ठेवलेल्या अवस्थेत 14 जानेवारी रोजी पोलिसांनी बाहेर काढला. या प्रकरणाचा सीआयडी मार्फत तपास करून दोषींवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मयत संतोष पवार यांच्या कुटुंबियांना 50 लाख रुपयाची आर्थिक मदत द्यावी, अशी मागणी मयत संतोष पवार यांच्या आई धोंडाबाई प्रकाश पवार यांनी आज शनिवारी 25 जानेवारी रोजी परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे केली आहे.
माझं नाव दुर्गा प्रकाश पवार, राहणार सेलू,
तालुका सेलू, जिल्हा परभणी.
तालुका सेलू, जिल्हा परभणी, जाकीर हुसेन नगर. माझ्या भावाला 7-8 जणांनी घरी येऊन माझ्या समोर नेले आणि
बोल.
त्याला खणीमध्ये टाकले बांधून जाळीमध्ये.
2.5 महिन्यानं.
अडीच महिन्याच्या नंतर त्याचा शोध घेऊन आम्ही त्याला
पोलिसांनी
पोलीस स्टेशनला आम्ही त्याची मिसिंग
पोलिसांनी बी कारवाई उचलली नाही. तक्रार दिली होती पण उचलली नाही कारवाई पोलीसवाल्याने बी. त्याला बांधून जाळीमध्ये टाक, 2.5 महिने झाले त्याला ह्याच्यामध्ये टाकलं तळ्यामध्ये.
आम्ही जे काम करीत
आम्ही काम करून खाणार आहे तो. आमचं तेवढंच होतं, मुलगा एकुलता एकच, करून करून घालणार. वाचा नव्हती त्याला, काय नव्हती, मुक्का होता तो.
रोजा पाण्याने जाऊन आम्ही त्याला वाढवला होता, लहानाचा मोठा केला त्याला की त्यांनी असं केलं पुढं चलून.
आणत होतं रोज पाणी लहानाचा मोठा केला.
ते आमचा हे होता आधार तेवढाच.
तेवढाच आधार होता आमच्या जीवाला.
शिकणारी छोगोळणी सुद्धा.
आणि चार मुली येतात आता.
चार चार मुली आहेत.
हे शोध तुम्ही लावा त्या मुलाचा. आम्ही अडीच महिने त्याचा शोध घेतला.
आणि त्याला
बस घ्या.
ते संघ होते कुठचे, ते फिरायला संघ संघ ते लोक गुमरा केला आम्हाला, संघ फिरू लागले, आम्हाला दाखवू लागले, या स्टेशनला गेला, या स्टेशनला गेला, तिथून आला, इथं राहिला.
मुंबईला गेला, पुण्याला गेला.
आम्हाला पुण्याला धाडा, आम्हाला मुंबईला गेलोत आम्ही, आम्ही नाशिकला गेलो, तिकडं इकडं फिरलोत आम्ही, तिकडं इकडं फिरून फिरून आलोत आम्ही. लई शोधलं केलं तरी पत्ता नाही लागला.
त्यांना ऐटीनं अटक करवा का काय
जाळीमध्ये बांधून त्याला खन्नीमध्ये टाकण्यामध्ये त्यांनी हे केलं.
16 जणांना अटक भई पाहिजे.
8 जण होते ते, त्यांनी तसं केलं त्याच्या संग.
आठने होता.
ते एक तेवढाच होता आम्हाला चारायला, आणून घालायला, करायला, काम धंदा करत होता, आणून टाकत होतं. 4 बहिणी आहेत त्याच्या, मी आई आहे, ही मावशी आहे.
मी लय शोध लावला त्याचा, मी लय लावला शोध.
लय शोध लावला, जिथं नाही तिथं. लय नाही, जिथं नाही हुडकायचं तिथं हुडकलं आम्ही. ना इथून तिथून पैसे काढून तिथून त्याने आम्हाला असं कंगाल केलं आणि आमची मज्जा घेऊ लागले ते इथून तिथून तिथून इथं.
मुंबई, नाशिक गेलो, कर्नाटक गेलो.
मानताला गेलं, परतूरला गेलं म्हणू लागले. आता भजे खिचडी घेतली तिथून, तिथून तिकट काढलं, शंभानगरला गेलं तसं म्हणू लागले ते. तसं करून त्याला तसं करून टाकलं पाण्यामध्ये. 2.5 महिने ठेवलं त्याला, तरी पण शोध नाही लागू दिला त्याला. आणि हे कामून केलं, काय केलं, त्याचा शोध लागला पाहिजे. आम्हाला एवढी विनंती आहे, त्याला फाशीची सजा व्हायला पाहिजे त्या करणाऱ्याला. तसं आमची तेवढी मागणी आहे, दुसरं काय नाही.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Selu.